कुराडे, आता तुम्ही किती पाणी सोडलेलं आहे खडकवासल्याचं? 21,000नी. तुम्ही खडकवासल्याला एकदा पाणी सोडल्यानंतर पुण्याच्या परिसरात एकतानगर वगैरे त्या भागात यायला किती तास लागतात? ते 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 ताबडतोब येतं, तिथं नाही प्रश्न काही. तर आता मी त्या स्पॉटवर आहे, तिथले लोक म्हणतात की दादा 20-25 हजार सोडलं तरी हे होतं. तुम्ही मला काही करून 50% धरण रात संध्याकाळी अंधार पडायच्या आत करून घ्या. म्हणजे सकाळी जर आता जरी काही झालं तर लोकांना दिवसा ते काही पण करू शकतात, रात्री पाणी वाढू नका. माझी नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आपण अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आम्ही आर्मीला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. आर्मीची एकता नगर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण पण टीव्ही चॅनलवाले अनेक जण एकता नगरचा परिसर सिंहगड रोडचा दाखवत होता, तिथं आर्मी आम्ही अपॉइंट केलेली आहे आणि तिथं जवळपास थोडे कमी 100 लोक आर्मीची आहेत. त्याच्यात इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, 4 बोटी आहेत. त्याचबरोबर तिथं आम्ही NDRFची पण टीम अपॉइंट केलेली आहे, त्यांचे 40 लोक आहेत, 4 त्यांच्या बोटी आहेत.